नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण चार पाच दिवसांपासून आपला लाईव्ह झालेला नाही आहे. लाईव्ह घ्यायला ह्यासाठी जमलं नाही आहे कारण भरपूर आपल्या गौराईंसाठी कॉम्बोंची बुकिंग चालू आहे. त्याचप्रमाणे आपले व्हायरल झालेले शॉर्ट मंगळसूत्र, लाँग मंगळसूत्र ह्यांची पण भरपूर बुकिंग आहे. त्यामुळे मी छोटासा व्हिडिओ बनवते आहे. यामध्ये खूप सुंदर असे छान क्वालिटीमधील विथ इयरिंग, विदाऊट इयरिंग असे कोल्हापुरी साज रिस्टॉक झालेले आहे. ह्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पीसेस मिळून जातील. तुम्ही व्हिडिओमधूनसुद्धा स्क्रीनशॉट घेऊन मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पाठवू शकतात. त्याचप्रमाणे आपण उद्या याचा लाईव्ह म पण घेणार आहोत. ज्यांना डिटेल बघायचं असेल ते लाईव्हला जॉईन करू शकतात. त्यासाठी ज्या नवीन मैत्रिणी असतील त्यांनी प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं पण काही कलेक्शन असणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.